नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. मेथी आणि मटारचा सीझन आला की आपण पुऱ्या ह्या बनवतो. तर आज आपण मेथी आणि मटार अशा दोन्ही भाज्यांचा वापर करून पुऱ्या बनवत आहोत. चला तर मग लगेच सुरुवात करूया. इथे मी दोन कप मेथी स्वच्छ धुवून साफ करून घेतलेली आहे आणि ती आपण आता बारीक कापून घ्यायची आहे. एका भांड्यामध्ये मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ आणि दोन चमचे बारीक रवा घेतला आहे. चिमटभर हळद, एक चमचा ओवा हातावर क्रश करून टाकला आहे आणि आलं लसूण मिरचीचं वाटण एक चमचा, चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे. हे मिश्रण आपण व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक चमचा साजूक तूप टाकलं आहे आणि आपण मेथी बारीक कापून घेतली आहे ती या पिठामध्ये छान व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायची आहे आणि थोडं थोडं पाणी टाकत आपण ह्याचं घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा आहे. कोथिंबीर मी टाकली आहे. सर्व साहित्य मेथी छान मिक्स करून आपण याचा दाटसर घट्टसर असा गोळा बनवून घेतला आहे आणि थोडंसं तेल लावून आपण हे मिश्रण पीठ दहा एक मिनिटं भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक मोठा बाउल ज्या वाटीने आपण पीठ घेतलं होतं त्याच वाटीने मी वाटाणा घेतला आहे. तो वाटाणा आपण दोन बॅचमध्ये वाटून घ्यायचा आहे. वाटाणा वाटताना त्यामध्ये तीन चार आल्याचे तुकडे आणि हिरव्या मिरच्या दोन टाकलेल्या आहेत. थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, खूप पेस्ट नाही करायची. पॅनमध्ये एक चमचा तेल टाकून एक चमचा जिरं, जिरं छान तडतडलं की त्यामध्ये आपण वाटाण्याची जी भरड करून घेतली आहे ती भरड टाकून भाजून घ्यायची आहे. ही वाटाण्याची भरड आपण छान भाजली म्हणजे पुरी आपली छान तीन चार दिवस टिकते. यामध्येच मी एक चमचा बेसन पीठ टाकलं आहे. एक एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड, धनेपूड आणि पाव चमचा हळद टाकून एक चमचा लाल तिखट टाकला आहे. या पुऱ्या खूप आपल्याला तिखट नाही करायच्या, आपण चहासोबत, दहीसोबत, कोणत्याही चटणीसोबत खाऊ शकतो, प्रवासात घेऊन जाऊ शकतो. वाटाण्याचं हे सारण आपण अगदी छान व्यवस्थित भाजायचं आहे, त्याचा रंग बदलेपर्यंत, म्हणजे पुरी आपली छान टिकते आणि अजिबात वास वगैरे येत नाही. चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे, कोथिंबीर थोडी बारीक कापून टाकली आहे आणि आपण अर्ध लिंबू पिळून घ्यायचा आहे यामध्ये, याच्याने याला छान चव येते. आणि चमचाभर बेसन पीठ टाकलं आहे त्यामुळे सुद्धा या सारणाला खमंगपणा येतो आणि आपल्या पुऱ्या अजिबात खराब होऊ नयेत, त्यातलं सारण खराब होत नाही, पुरी तर खराब होतच नाही पण आतलं वाटाण्याचं सारण खराब होऊ नये म्हणून अगदी पाव चमचा खाण्याचा सोडा आपण टाकून घ्यायचा आहे. यामुळे सारण छान राहतं आणि पुऱ्यासुद्धा टिकतात. सारण खराब झालं नाही तर पुरीसुद्धा खराब होण्याचा प्रश्नच येत नाही. या प्रवासातसुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकता.
इथे मी एक अशी चटणी वाटून घेतलेली आहे. या चटणीचा व्हिडिओ मी या आधीच अपलोड केलेला आहे, तरीसुद्धा मी फास्टमध्ये तुम्हाला दाखवते आहे. तीन टोमॅटो अर्धे कापून मी पॅनमध्ये भाजून घेतले आहेत. तेल टाकून एक चमचा, त्यामध्ये दोन चमचे डाळवं, एक चमचा धने, जिरे, आलं, लसूण, थोडासा हिंग, हळद टाकून सर्व मिश्रण छान भाजून घेतलं आणि ते मिक्सरमध्ये टाकलं आहे. काश्मीरी मिरच्या आणि लाल मिरच्या मी गरम पाण्यात पंधरा वीस मिनिटं भिजवल्या आणि त्यासुद्धा यामध्ये वापरलेल्या आहेत.
तिखट आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून मिरच्या भिजवायच्या आहेत.
यामध्ये चवीपुरतं मीठ, अर्ध लिंबू आणि एक चमचा गूळ पावडर टाकली आहे किंवा साखर टाकायची आणि ही चटणी अशी छान वाटून घ्यायची आहे. याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ह्या चटणीची रेसिपी बघू शकता.
पीठ छान भिजलेलं आहे. आपण आता याच्या आपल्याला आवडीप्रमाणे गोळ्या करून घ्यायच्या आहेत.
आपल्याला हव्या त्या साईजमध्ये या गोळ्या करून घ्यायच्या आहेत. सर्व पिठाचे मी गोळे करून घेतलेले आहेत. थोडंसं पीठ लावून या पुऱ्या आपण लाटून घ्यायच्या आहेत. ह्या पुऱ्या लाटताना खूप पातळ नाही करायच्यात, कारण आपल्याला आतमध्ये वाटाण्याचं सारण भरायचं आहे. कडेकडेने या पुऱ्या अशा लाटून घ्यायच्या. मधला भाग थोडासा जाडसरच ठेवायचा आहे. नंतर आपण सारण भरल्यानंतर मग ती एकसारखी करून घ्यायची आहे. मी दोन पुऱ्या लाटून घेते आहे आणि आता आपण सारण भरूया. सारण साधारण एखादा चमचा, एक दीड चमचा सारण आपण यात भरून घ्यायचं आहे. आणि मोदक कसा आपण बंद करतो तसं सर्व किनारी आधी जुळवून घेऊन आतमध्ये सारण ढकलत त्याचं तोंड बंद करायचं आहे. आणि पुन्हा आपण जसं पीठ लावून आपण गोळी लाटली तशीच पुरी आपण पुन्हा लाटून घ्यायची आहे. खूप जोर न देता हलक्या हाताने जेवढा आपला सुर सुरुवातीला पुरीचा आकार होता तेवढाच आकार आपण करून घ्यायचा आहे, किंवा त्यापेक्षा थोडा कमी केला तर जाडसर अशी पुरी सारण सगळीकडे पसरेल इतपत आपण ते लाटून घ्यायचं आहे. मस्त अशा याच्या पुऱ्या तयार होतात. तुम्ही प्रवासात घेऊन जाऊ शकता. अगदी तीन चार दिवस याचं सारण अजिबात खराब होत नाही. सारण खराब न झाल्यामुळे पुरीसुद्धा छान टिकते. कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं, तेल छान तापलेलं आहे. आपण दोन तीन अशा पुऱ्या टाकून घ्यायच्या आहेत. पुऱ्यांना थोडा वेळ हात न लावता त्या वर आल्या की आपण मग त्याच्यावर तेल सरकवून तळून घ्यायच्या आहेत.
मस्त खमंग अशा पुऱ्या तयार होतात. चार पाच दिवस मस्त टिकतात. आणि या पुऱ्यांसोबत खाण्यासाठी जी चटणी बनवली आहे ती चटणी या आधीच्या भागामध्ये मी अपलोड केली आहे, त्याची लिंक देते, तुम्ही चेक करा. ही चटणी तुम्ही महिनाभर वापरू शकता, कोणत्याही नाश्त्यासोबत खाऊ शकता. जरूर त्या चटणीचा व्हिडिओ पहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा. मस्त अशा पुऱ्या आपल्या झालेल्या आहेत, चटपटीत चटणी तयार आहे. जरूर एकदा अशा पुऱ्या आणि चटणी बनवून पहा. आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.